खूप खूप मनापासून धन्यवाद. मगापासून ज्या पद्धतीने प्रतिसाद मिळतोय, खरं तर कलापिनीत मिळतोच नेहमी, पण गाण्यांची रचना, त्याला मिळणारा प्रतिसाद खूप अप्रतिम. त्याच्यामुळे कलाकारांना आनंद होतो आणि असे नवनवीन कार्यक्रम करण्याची ऊर्जा सुद्धा मिळते. 24 नोव्हेंबरला आपल्या इन्व्हर्टरचं उद्घाटन झालं होतं, जेव्हा आपण ज्याचा त्याचा विठ्ठल ही एक कलाकृती सादर केली होती आणि त्या इन्व्हर्टरचा फायदा आत्ता असा झाला की दुसरं गाणं चालू असताना लाईट गेले होते पण कार्यक्रम थांबला नाही. त्यासाठी सुजित दादा मळी आणि श्री गद्रे या दोघांसाठीही जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण कार्यक्रम जेव्हा मध्येच थांबतो तेव्हा रसभंग रसिकांचा होतो आणि कलाकारांचाही होतो. आता मी कलाकारांची ओळख करून देईन आणि छोटेसे सत्कार आपण करूया. त्यासाठी मी चेतनभाई शहा, श्रीदादा गद्रे, कार्याध्यक्ष अंजली सहस्त्रबुद्धे, आगाशे काकू, विनायक अभ्यंकर संस्थेचे अध्यक्ष, विश्वास काका देशपांडे, शर्मिला शिंदे, प्लीज यायचंय कलाकारांचं कौतुक करण्यासाठी, पटापट यायचंय.
अनिल अरुणची आठवण सांगतो.
सत्कार करणार आहोत आधी आणि त्यानंतर शेवटचं गाणं घेतोय. सर्वप्रथम मी मान्यवरांना विनंती करते की व्यासपीठावर जावं. श्रीदादा गद्रे, चेतनभाई शहा, विश्वास काका देशपांडे, कार्याध्यक्षा अंजली सहस्त्रबुद्धे, शर्मिला शिंदे, आगाशे काकू प्लीज या. डॉक्टर अनंत परांजपे. सर्वप्रथम आपण जोरदार टाळ्या वाजवूयात सगळ्या कलाकारांसाठी आणि सत्कार करणार आहोत चिमुरडीचा दित्या योगेश पन्हाळे. दित्या, जा, तुझा सत्कार स्वीकार. मी अंजलीताईंना विनंती करते की त्यांनी दित्याचा सत्कार करावा.
हे ते स्टँड बाजूला घ्या, स्टँड बाजूला घ्या आता.
दित्या दुसरीमध्ये शिकतेय सरस्वती विद्या मंदिरामध्ये. वडिलांचं गाणं ती लहानपणापासून ऐकत असल्यामुळे घरामध्येच वेगवेगळ्या प्रकारची गाणी ऐकते. नाट्य संगीताचे संस्कारही तिच्यावर झाले आणि त्यातूनच तिला गाण्याची आवड निर्माण झाली. अभिजित पंचभाई या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली ती सध्या गाणं शिकतेय. यानंतर स्वरा शिंदे. स्वरा व्यासपीठावर ये. मी विनायक अभ्यंकर यांना विनंती करते की स्वरा शिंदेचा सत्कार करावा. अशोक बकरे काका, तुम्हालाही विनंती आहे की तुम्ही व्यासपीठावर यावं. जोरदार टाळ्या स्वरासाठी. मध्यम गटामध्ये तिचा पहिला क्रमांक आला होता. यानंतर Janhavi Patwardhan, masters in personnel management, working as a operations executive in travel industry. Limaye काकांकडे ती सध्या गाणं शिकतेय, जान्हवी पटवर्धन. मी शर्मिलाताईंना विनंती करते की जान्हवीचा सत्कार करावा. यानंतर मैथिली देशपांडे, मैथिलीचा सत्कार अंजुताई करतील. BA music केलेलं आहे तिनं, इंटरनॅशनल स्कूलमध्ये ती जॉब करत होती, आता गाणं शिकतेय आणि यापुढे गाणं पुढे नेण्याचा प्रयत्न करणार आहे मैथिली देशपांडे शिंदे. यानंतर बकरे काकांना मी विनंती करते की त्यांनी अमृता झा यांचा सत्कार करावा. या एक बहुआयामी व्यक्तिमत्व असून MBA HR आहेत. शिक्षण तज्ज्ञ असण्यासोबतच त्या उत्तम गायिका, अँकर आणि यूट्यूबर आहेत. सोशल मीडियावरच्या प्रभावी वावरामुळे त्या एक लोकप्रिय इन्फ्लुएन्सर म्हणून सुद्धा ओळखल्या जातात, अमृता झा. यानंतर देवयानी पराग लेले यांचा सत्कार चेतनभाई शहा यांनी करावा अशी मी विनंती करते. 3 वर्षांपासून लिमये काकांकडे सुगम संगीताचं शिक्षण सुरू आहे. स्वेटर विणकामाचा व्यवसाय आहे, आत्ताच्या थंडीमध्ये अत्यंत उपयुक्त. नाशिकमध्ये 10 वर्ष संस्कार भारतीमध्ये तिने काम सुद्धा केलेलं आहे, देवयानी लेले. यानंतर कीर्ती घाणेकर, कीर्ती घाणेकरचा सत्कार आगाशे काकूंनी करावा अशी मी विनंती करते. स्नेहवर्धक मंडळाच्या B.Ed कॉलेजमध्ये अकाउंटंट म्हणून काम करते. लिमये काकांकडे सुगम संगीताचं शिक्षण घेते आणि प्रिया करंदीकर घारपुळे हिच्याकडे 4 वर्ष गंधर्व महाविद्यालयाचा अभ्यासक्रम ती शिकते. यानंतर प्रणव केसकर, प्रणवचा सत्कार विश्वास काकांनी करावा अशी मी विनंती करते. फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूटमधून साऊंड इंजिनिअरिंगचा पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा त्यांनी पूर्ण केला आहे. इन्स्टिट्यूटची स्कॉलरशिप मिळाली आहे आणि त्याने साऊंड दिलेल्या the last photo या शॉर्ट फिल्मला पारितोषिक सुद्धा मिळालंय. विनायक लिमये यांचा तो पट्टशिष्य आहे आणि अतुलदादा खांडेकर यांच्याकडे शास्त्रीय संगीत शिकतोय. कलापिनीचा बालभवन पासूनचा कलाकार प्रणव केसकर. यानंतर Govind Rathod, once more king Govind Rathod याचा सत्कार बकरे काकांनी करावा अशी मी विनंती करते. सायबर सिक्युरिटी इंजिनियर आहे, संगीताची आवड जपत चित्रपटसृष्टीमध्ये कलाकार म्हणूनही कार्यरत आहे. 2 फिल्म आणि काही ॲड फिल्म्समध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. यानंतर अनिकेत श्रीराम जोशी याचा सत्कार विनायक अभ्यंकर यांनी करावा अशी मी विनंती करते. गाण्याची आवड आहे, सध्या विनायक लिमये यांच्याकडे सुगम संगीताचे धडे घेतोय आणि तो फार्मा कन्सल्टंट आहे. कराओके क्लबचा तो सदस्य सुद्धा आहे, उत्तम गातो.
यानंतर लीनाताई परगी यांचा सत्कार आपण करूया. इतके वर्ष आपण तिला गायिका म्हणून ओळखतो, आता ती निवेदिका म्हणूनही आपल्या समोर येते. लीनाचा सत्कार श्रीदादांनी करावा अशी मी विनंती करते. गाण्याचं प्राथमिक शिक्षण तिने शरद जोशींकडे घेतलंय. सुगम संगीताचा गायडन्स मिळालाय अनुराधा मराठे यांचा. गायनाचे कार्यक्रम करते तळेगावमध्ये आणि बाहेर सुद्धा. 26 वर्ष बालविकास विद्यालयामध्ये ती प्रिन्सिपल म्हणून काम करत होती. आता VRS घेतली आणि पूर्ण वेळ कलाक्षेत्राला दिलाय. याशिवाय प्रोग्राम ऑर्गनायझिंग, मॅनेजिंग, प्लॅनिंग, निवेदन, नाटकांमधून कामं, सोशल वर्क असं बरंच काही काही करते आणि कलापिनीची कार्यकारिणी सदस्य पण आहे. यानंतर वादकांपैकी मंगेश राजहंस यांना मी विनंती करते, त्यांचा सत्कार विनायक अभ्यंकर यांनी करावा. तबलावादक गुरु पंडित उमेशदादा मोघे यांच्याकडे त्यांनी शिक्षण घेतलंय. संगीत अलंकार आहेत. नोकरी पुणे मनपाच्या संगीत कला प्रबोधिनीमध्ये ते प्रभारी मुख्याध्यापक आहेत. अनेक मान्यवर कलाकारांना तबला साथ. विशेष म्हणजे आजची आपली जी थीम आहे अनिल अरुण, यापैकी जगविख्यात संगीतकार आणि संगीत संयोजक अनिल मोहिले यांच्यासोबतही त्यांनी कार्यक्रम केलेले आहेत. यानंतर योगेश पन्हाळे, प्लीज. स्वराचं सॉरी दित्याचं गाणं वाजवून तुम्ही खूप छान मदतही केलीत आणि दित्याला घेऊन येणं, तिला घरी सोडणं ही कामं एक बाबा म्हणून खूप चांगल्या पद्धतीने केली. बकरे काकांना मी विनंती करते की त्यांनी योगेश दादांचा सत्कार करावा. ते जॉब करतात आणि गाण्याची आवड जपतात, हार्मोनियमही वाजवतात आणि मुख्य म्हणजे बायको आणि दोन्ही मुलींना कलापिनीमध्ये जायला परवानगी देतात.
बालकलाकार आहेत ते.
यानंतर योगीराज राजहंस याला मी विनंती करते, योगीराजचा सत्कार श्रीदादांनी करावा. मागच्या काही वर्षांपासून तालवाद्याची साथ संगत करतोय आणि आता तालवाद्यांबरोबर तबल्याची देखील साथ संगत करेल. वेगवेगळ्या मान्यवरांबरोबर तालवाद्याची साथ संगत करतो. सध्या इंद्रायणी महाविद्यालयामध्ये कला शाखेमध्ये तृतीय शाखेचं शिक्षण चालू आहे, तृतीय वर्षाचं. यानंतर राजेश झिरपे, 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 झिरपे.
वा.
राजेश ही कलापिनीचा अविभाज्य भाग आहे. मी विश्वास काकांना विनंती करेन की त्यांनी राजेशचा सत्कार करावा. गेली 14 वर्ष ब्लू रिज पब्लिक स्कूलमध्ये ते संगीत शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. शरद शिधये यांच्याकडे हार्मोनियमचं शास्त्रीय संगीत शिक्षण घेतलंय. सुहासचंद्र कुलकर्णी यांच्याकडे पियानोचं पाश्चात्य संगीत शिक्षण घेतलंय आणि सिंथ व्यतिरिक्त ड्रमसेट, पियानिका, माउथ ऑर्गन आणि कॉंगो पण वाजवतात असे राजेश झिरपे. त्यानंतर आणि गातात पण छान सर. यानंतर प्रवीण ढवळे सर, प्रवीण सरांचा सत्कार बकरे काका तुम्ही करा. न्यू इंग्लिश स्कूल वडगाव मावळ इथे कार्यरत आहेत. संगीताची आवड, कोणतंही शास्त्रीय शिक्षण न घेता उत्तम वाजवतात, सगळी तालवाद्य वाजवता येतात. तळेगाव आणि परिसरातील सगळ्या कार्यक्रमांमध्ये सहभाग. अनिल मोहिले यांच्या समवेत श्रीरंग कलानिकेतनमध्ये त्यांना साथ करण्याची संधी सुद्धा त्यांना मिळाली आहे. यानंतर प्रदीप जोशी काका, जोशी काका हे सुद्धा कलापिनीचा अविभाज्य भाग आहे. चेतनभाईंना विनंती करते की त्यांनी सत्कार करावा जोशी काकांचा. श्रीरंग कला निकेतन, कलापिनी अशा सगळ्या संस्थांमध्ये जोशी काका हार्मोनियमची साथ संगत करतात.